वेकोली सिल्लेवाडा येथे कामगारांच्या विविध मागण्यांसाठी भारतीय कोयला खदान मजदूर संघटनेच्या वतीनं साखळी उपोषण सुरू आहे. WCLच्या अपेक्स मेडिकल बोर्डानं पर्यायी कामांसाठी संमती दिलेल्या कामगारांना अद्यापही व्यवस्थापनाने कामावर न ठेवणे, जनरल असिस्टंट कर्मचाऱ्यांवर दबाव, सुरक्षा साधनांची कमतरता, मनमानी बदली, उच्च शिक्षित कर्मचाऱ्यांना त्यांच्या पात्रतेप्रमाणे काम न देणे तसेच करिअर प्रगतीत अडथळा या प्रमुख तक्रारी आहेत. झाडतोड परवानगीचा अभाव व नियमांचे उल्लंघन यावरही संघटनेनं तीव्र आक्षेप घेतला आहे. संघटनेचे सरचिटणीस रजनीश नुनहरिया यांच्या नेतृत्वाखाली हिराकुमार सहानी, अक्षर कारेमोरे, स्वप्नील खोब्रागडे, राजू मांडवकर आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन गेल्या 4 दिवसांपासून सुरू असून प्रशासनाकडून कोणतेही सकारात्मक पाऊल उचलले गेलेले नाही. मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. कामगारांना अधिकृतता, योग्य कामावर नियुक्ती, सुरक्षा साधने व मनमानी कारभाराला आळा यासाठी हे उपोषण सुरू असून संघटनेनं वेकोली मुख्यालयाला थेट जबाबदार धरले आहे. वेकोलीत साखळी उपोषण, कामगारांचा संताप, मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र.